dharashiv येथील शासकीय विश्रामगृह या ठिकाणी भीम अण्णा सामाजिक संघटनेची आढावा बैठक संपन्न झाली. दरम्यान कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. यावेळी संस्थापक अध्यक्ष सुरेश भिसे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. दरम्यान धाराशिव युवक शहर अध्यक्षपदी निलेश शिंदे, शहर अध्यक्षपदी सागर रसाळ, जिल्हा कार्याध्यक्षपदी रत्नशील थोरात, विद्यार्थी आघाडी शहर अध्यक्षपदी सचिन अडगळे, तुळजापूर शहर अध्यक्षपदी धनंजय शिंदे, धाराशिव तालुका अध्यक्षपदी दीपक कांबळे यांची निवड करण्यात आली. तसेच बैठकीदरम्यान विविध विषयांवरती चर्चा करण्यात आली. या प्रसंगी जिल्हा कार्याध्यक्ष विठ्ठल गायकवाड, सामाजिक कार्यकर्ते प्रशांत धरणे, जिल्हा सरचिटणीस किरण पारदे, सामाजिक कार्यकर्ते नानासाहेब गायकवाड, सामाजिक कार्यकर्ते खंडू गायकवाड, तुळजापूर तालुका अध्यक्ष राम कांबळे, तुळजापूर संघटक नितीन क्षीरसागर, सामाजिक कार्यकर्ते कुमार कांबळे, कृष्णा देडे सह सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तुळजापूरसाठी प्रतिनिधी सदाशिव शिंदे, तुळजापूर.
भीमाण्णा सामाजिक संघटना धाराशिवची आढावा बैठक आज आयोजित करण्यात आली होती. त्या बैठकीच्या नियोजनामध्ये शहराध्यक्ष, युवक अध्यक्ष व विद्यार्थी आघाडी तालुका अध्यक्ष अशा काही बऱ्याचशा नियुक्ती करण्यात आलेल्या आहेत. त्याच्यामध्ये हजरबॉडी शहराध्यक्ष सागरभाऊ रसाळ व युवक शहराध्यक्ष निलेश भैया शिंदे, विद्यार्थी आघाडी शहराध्यक्ष सचिन भाऊ आडगळे व तालुका अध्यक्ष दीपक भाऊ कांबळे यांची निवड करण्यात आलेली आहे. तालुका तुळजापूर तालुका धनंजय शिंदे यांची एक निवड करण्यात आलेली आहे. जिल्हा कार्याध्यक्ष रत्नदीप थोरात अशी निवड करण्यात आलेली आहे. भीमाण्णा सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्य.